अमरावती मध्यवर्ती कारागृहाच्या अतिसुरक्षित अंडा सेलमधून आयफोन, लावा आणि नोकिया कंपनीचे मोबाईल तसेच दोन बॅटऱ्या जप्त करण्यात आल्या आहेत. रविवारी रात्री कारागृह अधिकारी देवराव जाधव यांच्या आदेशानुसार विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली. यावेळी बंदी क्रमांक चौसष्ट चौऱ्याऐंशी तरबेज दरवेश खान आणि बंदी क्रमांक चौसष्ट वीस दस्तगीर गफूर शाह यांच्या ताब्यात हे मोबाईल व बॅटऱ्या आढळून आल्या. कारागृह कर्मचारी अनिश हरणे यांनी या संदर्भात फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कारागृहाच्या अंडा सेलमध्ये देशभरातील कुख्यात व धोकादायक गुन्हेगार ठेवले जातात. त्यामुळे अशा प्रकारची घटना घडल्याने अमरावती कारागृहाच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या कैद्यांनी मोबाईलच्या माध्यमातून कोणाशी संपर्क साधला, कोणत्या विषयावर संवाद साधला, समाज विघातक किंवा देशद्रोही कट रचला का, याचा शोध घेणे आवश्यक असल्याचे पोलीस सूत्राचे म्हणणे आहे. तरबेज दरवेश खान याला पवई पोलिसांनी खुनाच्या आरोपाखाली अटक केली होती आणि बोरिवली न्यायालयाने त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्याला सुरुवातीला नाशिक रोड कारागृहात ठेवण्यात आले होते. मात्र संशयास्पद हालचालीमुळे बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याला अमरावती कारागृहात आणून अंडा सेलमध्ये ठेवण्यात आले. तसेच दस्तगीर गफूर शहालाही श्रीरामपूर न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली असून तो आठ एप्रिल दोन हजार चोवीस पासून अमरावती कारागृहात ठेवण्यात त्याला आले आहे. या घटनेमुळे देशातील सर्वात सुरक्षित समजल्या जाणाऱ्या अमरावती कारागृहाच्या सुरक्षा व्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून यापूर्वीही या जेलमधून मद्य, गांजा आणि मोबाईल सारख्या वस्तूंची आतमध्ये ने आण झाल्याचे प्रकार उघडीस आले आहे. या सततच्या घटना कारागृह सुरक्षेवरील सुरक्षेतील मोठी पोकळी अधोरेखित करत आहे. या संदर्भात डी सी पी गणेश शिंदे यांनी ही अधिक माहिती दिली.
जेल प्रशासनाचे अनिश हरणे म्हणून जे आहेत, कारागृह शिपाई आहेत ते, त्यांनी आम्हाला एफ आय आर दिलेली आहे फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनला. या जेलमध्ये दस्तगीर गफूर शहा आणि तबरेज खान नावाचे जे दोन आरोपी आहेत हे जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत आणि त्यांच्याकडे त्यांना दोन मोबाईल फोन, एक लावा कंपनीचा आणि आणखीन एक ओप्पो कंपनीचा कीपॅडवाले असे दोन मिळून आलेले आहेत. त्यांच्या बऱ्याचची झडती घेतली असता त्यांना ते मिळून आलेले आहेत आणि याकरिता जेल प्रशासनाच्या एकूण सुरक्षा व्यवस्थेचा भंग या दोन्ही आरोपींनी केलेला आहे, म्हणून त्यांच्यावर या पद्धतीची कारवाई करण्यासाठी त्यांनी रिपोर्ट आमच्याकडे दिलेला आहे. याबाबत फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे अधिकारी अधिक तपास करत आहेत. आज त्यांना जेल प्रशासनाची योग्य ती परवानगी मिळालेली आहे, त्यामुळे पुढील तपासाला त्यांनी आता आज सुरुवात केलेली आहे. काल दुपारनंतर संध्याकाळनंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे. तर माननीय कोर्टाची परवानगी घेऊन आणि इतर सर्व बाबींची पूर्तता करून आम्ही या सगळ्या बाबींचा तपास करत आहोत आणि हे मोबाईल यांच्याकडे कुठून आले याबाबत अधिक तपास फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यामार्फत करत आहोत.